नांदगावजवळ मोटरसायकल अपघात, एक गंभीर जखमी, दुसऱ्याची ओळख अद्याप अस्पष्ट. लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय सुहास अण्णा कांदे यांची ॲम्ब्युलन्स सेवा तत्परतेने धावून आली. सविस्तर वृत्त असे की, आज सायंकाळी सुमारे साडेसहा वाजण्याच्या सुमारास नांदगाव लगत एक मोटरसायकलला अपघात झाला. या भीषण अपघातात एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून दुसऱ्या व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. अपघातग्रस्त दोन्ही व्यक्तींना तातडीने नांदगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. घटनास्थळी उपस्थित भागवत झालटे यांनी तत्परतेने निर्णय घेत नांदगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सुहास अण्णा कांदे यांच्या उपलब्ध ॲम्ब्युलन्स सेवेचा लाभ घेतला. त्यांच्या सेवेमुळे अपघातग्रस्तांना तात्काळ वैद्यकीय मदत मिळू शकली. सध्या गंभीर जखमी झालेल्यांवर उपचार सुरू असून दुसऱ्या व्यक्तीच्या ओळखीबाबत पोलीस तपास सुरू आहे. नागरिकांना अपघातस्थळी गर्दी न करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेनंतर पुन्हा एकदा आमदार सुहास कांदे यांच्या ॲम्ब्युलन्स सेवेची तत्परता आणि कार्यक्षमतेचे कौतुक होत आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी नांदगावहून प्रतिनिधी भागवत झालटे.